हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Durvankar fashion design. आज मी तुम्हाला गोल गळ्यावर मस्त अशी ट्रेंडिंग लेस वापरून सुंदर अशी डिझाईन तयार करून दाखवणार आहे. हा आपला गोल गळा मी अस्तरचा व्यवस्थित शिवून वगैरे तयार केलेला आहे. बाहीचा मध्य सॉरी गळ्याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे गोल गळ्याचा, व तिथं अशी गळ्याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, मी गळ्याला पानगळ्याच्या आकारामध्ये असा शेप देऊन गेलेला घेतलेला आहे. थोडीशी लाईन मी ड्रॉ करते जेणेकरून तुम्हाला व्हिडिओत व्यवस्थित दिसेल. आतल्या साईडला फोल्ड करून दोन्ही भाग एकमेकावर व्यवस्थित ठेवून परत प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून जो या साईडला सेम ड्रॉ झालेला आहे तसं दुसऱ्या साईडला सेम होईल अशा हिशोबाने. थोडीशी लाईन डार्क करायची आहे. अशी छोटीशी नाजूक जी फ्रिल असते ना ती मी वापरणार आहे. बघा, ही आपली सुंदर अशी मी नाजूक लेस गोल्डन कलरची वापरत आहे. कपडा ज्या कलरचा आहे ना त्या कलरच्या कलरची लेस न वापरता कॉन्ट्रास्ट कलरची लेस लावली ना फार छान व ब्लाऊजवर उठून दिसते सुंदर अशी डिझाईन. व बाहेरच्या साईडला मी पानगळ्यावरती मल्टी कलरची लेस लावणार आहे.
जसा गळा आहे ना तसा पूर्ण गळ्याभोवती बारीक
बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी गोल्डन कलरची छानशी लेस अशी मी लावून घेत आहे. एकदम हळूवार व्यवस्थित जसा गळा आहे तसा गोल ब्लाऊज फिरवत तो अटॅच करायची आहे. बघू शकता आपली सुंदर अशी गोल गळ्यावरती नाजूक लेस लावून झालेली आहे. जो एक्स्ट्राचा दोरा आहे ना तो लगेच कट करायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग फार छान दिसेल. या अशी फ्रिलची लेस, अर्धा इंचाची फ्रिलची लेस आहे मल्टी कलरची, ती अशी मी लावून घेणार आहे. साडी ही मल्टी कलरचीच आहे, त्यामुळे मी साडीच्या कलरची इथं लेस यूज करत आहे. ही जसा आपण गळा ड्रॉ केलेला आहे ना त्या गळ्याच्या आकारात आहे तशी लेस फक्त फिरवून घ्यायची आहे. कुठं चोन पडणार नाही, कुठं कापड गोळा होणार नाही ह्याची काळजी घेत व्यवस्थित अशी मस्त लेस लावून घ्यायची आहे. बघू शकता जिथं आपला कोना आलेला आहे तिथं मशीन थांबवून ब्लाऊजची सुई खाली घालायची आहे त्या कोण्यात व कपडा फिरवून घेऊन परत आहे त्या शेप देत देत गळा आपला पूर्ण करायचा आहे. बघू शकताय मी जसा आपला शेप ड्रॉ केलेला आहे त्याच्यावरूनच लेस फिरवत आहे.
बघा मल्टी कलरची लेस किती छान दिसते बघा, साडीला मॅचिंग मी लावलेली आहे. सुंदर अशी आपली आपली लेस अटॅच झालेली आहे. त्याच्यावरून लगेच आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली लेस व्यवस्थित छान परफेक्ट अशी फिनिशिंग बघू शकता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे.
त्याच्यावरून दुसरी डबल टीप लगेच आपल्याला मारून घ्यायची आहे.
पाव इंचाची लेस असेल, बारीक लेस असेल त्याला डबल टिप मारायची गरज नाही, पण जी ब्रॉड लेस असेल ना त्याच्यावर डबल टिप मारून घ्यायची, जेणेकरून लेस व्यवस्थित परफेक्ट छान अशी ब्लाऊजला अटॅच होऊन बसेल. डबल टिप नाही टाकली ना लेस थोडीशी उंच उचलण्याची शक्यता असते, म्हणून ठेवायची. जी छोटीशी आपली फ्रील नाजूक आहे ना तीच फक्त दिसेल, अशा हिशोबाने मी डबल टिप टाकून घेणार आहे. मशीनवर ना दोरा लेसवर मार लावत असताना दोरा फार तुटतो, म्हणून हळूहळू अशी टीप मारून घेत आहे. बघू शकता छान अशी आपली लेस अटॅच झालेली आहे. हे अशी आता मी फुल करून लावणार आहे. असे तीन तीन इंचाची मी पाच स्क्वेअर कट करून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही. असं छान सुंदर फुल करायचं आहे आपल्याला. बघू शकताय असा त्रिकोणी ट्रायंगल चार पदरी असे दोन फोल्ड करून त्रिकोणी ट्रायंगल तयार करून घ्यायचं आहे. बघू शकताय व्यवस्थित एकसारखा कट करून आपल्या पाकळीला असा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा आपली किती सुंदर छान अशी पाकळी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा किती छान आपली पाकळी तयार झालेली आहे. तसेच परत डबल फोल्ड करून घ्यायचा कपडा व टीप मारून घ्यायचा. असं ट्रायंगल फक्त तयार करायचं आहे. किती सोपी डिझाईन बघा, ह्याच्यापासून आपलं सुंदर अशी फ्लावर डिझाईन तयार होणार आहे. मी सगळे ट्रायंगल असे तयार करून घेणार आहे. सगळे आपले छोटे छोटे असे त्रिकोण पाच तयार करून घेत आहे. आणि एक्स्ट्राचा जो आपला खालवर कपडा झालेला आहे तो व्यवस्थित एक लेवलमध्ये कट करून घ्यायचा आहे. जादाचा आहे, तिरका आहे, तो एकसारखा एक लेवलमध्ये करून घ्यायचा आहे. व परत असं बोट घालायचं आतमध्ये आणि थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे खालच्या बाजूला व थोडीशी टीप मारायची आहे. बघा असं आतबोट घालून फोल्ड करायचा एकसारखं करून मशीननं त्याच्यावर टीप थोडीशी टीप दोन पकड दोन पकडून टीप मारायची आहे. बघा अशा प्रकारे आपल्या पाच पाकळ्या तयार झालेल्या आहेत. त्या मी वेगवेगळ्या करून थोडंसं मार्जिन त्यात कट करून घेत आहे. जो एक्स्ट्राचा दोरा आहे, जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. बघा, आपली पाकळी छान अशी तयार झालेली आहे, ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. दोन पदरी दोरा करून त्यात व्यवस्थित पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. बघा, अशा व्यवस्थित एकसारख्या ओवून घेतलेल्या आहेत. थोडेसे ओढून ओढून अशा त्याला पण फुलाचा आकार देत आहे. बघा, सगळ्या पाकळ्या एकसारख्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. त्यात मी आता सुंदर सिल्वर कलरचा एक बटन अटॅच करत आहे. ब्लाऊजच्या कपड्याचा ब्लाऊजच्या कापडापेक्षा कधी पण कॉन्ट्रास्ट कपडा वापरायचा, कुठला पण असू दे, बटन असू दे, पॅच असू दे किंवा दुसरं काय असू दे, तो उठून आणि छान दिसतो. बघा, ह्यात गोल्डन लावला असता तर चांगला दिसला नसता. मी सिल सिल्वर कलरचा यूज करत आहे. आपला हा साडीला मॅच होणार आहे सिल्वर कलर, त्यामुळे मी सिल्वर कलरचा बटन एक त्यात अटॅच करून घेत आहे. बघा किती सुंदर छान असं आपलं कमी वेळेत फूल तयार झालेलं आहे. बघा, आता हे फूल दोन्ही लेसच्या मध्ये बघा असं व्यवस्थित ठेवून लावून घ्यायचं आहे. जितका आपल्याला दोरा पाहिजे तितका व्यवस्थित अटॅच करून चांगलं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ब्लाऊज धुतला तरी तो खराब नाही झाला पाहिजे. अशा हिशोबाने मी ब्लाऊज सॉरी फुल अटॅच करून घेत आहे ब्लाऊजला. बघू शकता आपलं किती सुंदर छान असं फुल झालेलं आहे. बघा, सिम्पली गोल गळ्यावर किती छान सुंदर अशी डिझाईन होऊ शकते, बघू शकताय तुम्ही. माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन बघाल तुम्हाला आवडत असतील, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सरां सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. धन्यवाद. आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असतील ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येईल. Thank you so much.